मी सकाळी 8:36 ही ट्रेन घेतली होती कल्याणवरून, प्लॅटफॉर्म नंबर 3वरून आणि दिवा गेल्यानंतर ती दिवा हॉल्ट होता तिला. दिवा गेल्यानंतर त्याच्यामध्ये जाम गर्दी झाली होती. नंतर दिवा क्रॉस झाला आणि तिकडे जी ट्रेन होती ती जाम स्पीडमध्ये होती CSTला जाणारी आणि दुसऱ्या ट्रॅकवरती CSTवरून कसाराला जाणारी ट्रेन होती, ती पण स्पीडमध्ये होती. तर त्याचा धडका CSTला जाणारी ट्रेनला लागला. तर धडक्यामुळे पुढचे जे डोरचे होते 4 लोक खाली पडले. नंतर मागचे जे 2 लोक पडले आणि 2 लोकांना जाम जोरात फटका लागला म्हणून ते आतमध्ये पडले. त्याची मी व्हिडिओ वगैरे ते
नियाज, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या डब्यामधून प्रवास करत होतात आणि याच दरम्यान तुम्ही काय पाहिलं की किती लोक चढलेली होती, किती गर्दी होती, नेहमीप्रमाणे होते, नेमकं घडलं काय, हा ऍक्सिडेंट झाला कसा?
ते येणारी ट्रेनचा आहे ना जोरात फटका लागला CSTला जाणारी ट्रेनला, तर त्याच्या फटक्यामुळे ते लोक पडले. तर सोमवार होता म्हणून ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती. सगळे पॅक होती पूर्ण ट्रेन, जसं ते सकाळी असतेच दररोज.